स्त्रियांमधील मासिक पाळीच्या रजेच्या विषयी आपण आज बोलणार आहोत. 1920मध्ये सोव्हिएत रशियामध्ये पाळीच्या रजेची सुरुवात झाली आणि त्याच्यामागचा मेन उद्देश हा जी संतती निर्माण होईल ती सशक्त व्हावी आणि ही रजा मुख्यत्वे स्त्रियांच्या प्रजनन क्षमतेचं संरक्षण करण्यासाठी दिली जात असे. त्यांनी त्यांच्या गर्भाशयाची सुयोग्य काळजी घ्यावी, जेणेकरून त्या सशक्त संतती निर्माण करू शकतील, हा त्याच्यामागचा मुख्य हेतू. तैवान आणि दक्षिण कोरियामध्ये ही सुट्टी एक दिवस असे आणि व्हिएतनाममध्ये कामाच्या वेळेस स्त्रिया अर्धा तासाची सुट्टी घेत असत, त्यांना ती मुभा होती. बीडमध्ये बऱ्याच ऊसतोड कामगारांनी शस्त्रक्रिया करून त्यांचं गर्भाशय म्हणजे हिस्टेक्टमी करून त्यांचं गर्भाशय काढून घेतलं आणि ह्या स्त्रियांचं वय हे 15 ते 35 वयोगटातील होतं, कारण त्यांना रोजंदारी जाऊन द्यायची नव्हती, कारण मासिक पाळीच्या वेळेस त्यांना भरपूर वेदना होत असत आणि त्यामुळे काम करण्यामध्ये त्यांना उत्साह वाटत नव्हता आणि अशा वेळेला त्यांनी गर्भाशय काढून टाकण्याचा टोकाचा निर्णय घेतला. मासिक पाळीच्या वेळेला ज्या प्रचंड वेदना होतात, प्रत्येक स्त्रीला कमी जास्त प्रमाणात होतात, त्याला डिसमेनोरिया असं म्हटलं जातं आणि त्याचा एकूण परिणाम हा स्त्रियांच्या कार्यक्षमतेवर होतो, हे मात्र नक्की. स्त्रीचं कर्मचारी म्हणून असलेलं मूल्य मान्य करून तिला पूर्ण क्षमतेनं काम करता यावं या दृष्टीनं तिच्या आरोग्याचा आणि पाळीच्या रजेचा विचार होणं गरजेचं आहे असं मला तर वाटतं. तसंच कामाच्या ठिकाणी स्त्रियांसाठी काही खास आरोग्य स्वच्छता सुविधांची उपलब्धता करण्याबद्दलची धोरण निर्मिती ही आजच्या काळाची गरज आहे. तेव्हा मैत्रिणींनो, आजचा व्हिडिओ कसा वाटला, तुमचं काय मत आहे, कमेंट थ्रू जरूर जरूर कळवा. इथेच थांबते.